ओम काली हिंदवी स्वराज्य सेनेच्या वतीने आयोजित हिंदू धर्मरक्षक पुरस्कार शिवराज गायकवाड यांना प्रदान करण्यात आला.
ओमकाली हिंदवी स्वराज्य सेनेच्या वतीनं आयोजित हिंदू धर्मरक्षक पुरस्कार 2025 शिवराज प्रकाश गायकवाड यांना प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार ओमकाली स्वराज्य सेनेचे मार्गदर्शक कालीपुत्र कालीचरण महाराज यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. शिवराज गायकवाड हे आपल्या ओम साई प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक वर्षे शहरी आणि ग्रामीण भागातील प्रखर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची जुळणी करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेनं त्यांनी कुशल आणि निर्भीड हिंदुत्ववादी संघटनेची बांधणी केली. संघटनेच्या माध्यमातून ग्रामीण आणि शहरी भागात कार्य करत असताना गरीब हिंदू समाजावर होत असलेला अन्याय आणि त्यांची व्यथा बघून तेथील युवकांना उद्योग व्यवसायाला प्रेरित केलं. महिला आणि युवतींच्या सन्मानासाठी आरोग्य शिबिर तसंच महिलांच्या अर्थार्जनासाठी लघुउद्योग आणि गृहोद्योग त्यांनी सुरू केले. त्यांच्या सामाजिक आणि हिंदुत्ववादी विचारांच्या कार्याची दखल घेत सकल हिंदू समाज मंचच्या वतीनं त्यांची हिंदू समन्वयकपदी निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे लव जिहाद, लँड जिहाद, गोरक्षण अशा विविध हिंदुत्ववादी मुद्द्यांवर निवेदनं, आंदोलन आणि मोर्चाच्या माध्यमातून शिवराज गायकवाड यांनी नेतृत्व केलं. या पुरस्कार वितरण सोहळ्यास सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे, सुधीर बहिरवाडे, अंबादास गोरंटला, हरिभक्तपरायण सुधाकर इंगळे महाराज, गिरिराज बाबा बाईक, मनीष काळजे, मयूर गवते, प्रशांत पवार, आकाश शिरते, नरसुताई गडवालकर, पंकज काटकर, अजिंक्य जाधव यांची उपस्थिती होती.
सनातन धर्म की जय, कालीचरण महाराज की जय. आर्य सनातन हिंदू धर्म की.